मधील गोंडवाना विद्यापीठातून मराठी साहित्य विषय हद्दपार झालेला आहे. प्राध्यापक संघटना आणि प्राध्यापक पदभरती महासंघाने असा आरोप केला. कुलगुरू बोकारे यांनी बीएच्या अभ्यासक्रमातून मराठी विषय हद्दपार केल्याचा आरोप केलाय. बीएला मराठी साहित्य विषय शिकवणाऱ्या प्राध्यापकांवर बेरोजगारीची वेळ आली आहे. ही मराठी माणसांची अवहेलना, सरकारनं तातडीनं लक्ष देण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. प्राध्यापक संघटना, प्राध्यापक पदभरती महासंघानं हा मोठा आरोप केलेला आहे. प्रतिनिधी आशिष अग्रवाल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आशिष, नेमका काय आरोप या संघटनेकडून केला गेलेला आहे?
माधुरी, Gadchiroli येथील गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी बीएच्या अभ्यासक्रमातून मराठी साहित्य जो आहे विषय हा हद्दपार केला असल्याचा आरोप जे आहे ते प्राध्यापक संघटना व प्राध्यापक पदभरती महासंघाने केलेला आहे. आणि हा विषय जो आहे तो हद्दपार केल्यामुळे आता प्राध्यापकांवर बेरोजगारीची पाळी आलेली आहे, त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे आणि आता यावर पदभरती होणार नाही आणि महाराष्ट्रात असलेल्या या Gadchiroli आणि Chandrapur जिल्ह्यावर होणारा हा अन्याय आहे, यामुळे यावर आता कुठेतरी विचार केला जावा अशी जी मागणी आहे ते या प्राध्यापक संघटनेने केली असल्याचे दिसून येत आहे. माधुरी,
नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या या अपडेटसाठी. तर या विद्यापीठामधून मराठी साहित्य विषय हद्दपार केल्याचा आरोप केला गेलेला आहे. प्राध्यापक संघटना, प्राध्यापक पदभरती महासंघानं हा आरोप केलेला आहे. ही मराठी माणसांची अवहेलना असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. तर या विद्यापीठाचे कुलगुरू प्रशांत बोकारे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर, नेमका आरोप काय केला गेलेला आहे आणि यामधील सत्यता नेमकी काय आहे?
या संदर्भातला आरोप नेमका काय केला आहे हे अजून माझ्याकडे आलेलं नाही आहे, परंतु अनेक पत्रकार बंधूंचे जे मला फोन आले आणि चॅनेलवरच्या सहकाऱ्यांचे फोन आले, त्यावेळेला असं लक्षात आलं की गोंडवाना विद्यापीठामध्ये मराठी साहित्याच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्यात येत आहे, अशा प्रकारची एक भावना जाणून बुजून तयार करण्यात येत आहे. कुलगुरू म्हणून मी आपणाला सांगू इच्छितो की नुकतीच मी मराठी विषयाच्या अभ्यास मंडळाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची बैठक घेतली. त्यानंतर अधिष्ठाते प्रकुलगुरू यांच्याशीही बोललो आणि माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता असं निदर्शनास आलं की मराठी भाषेच्या अभ्यासामध्ये अनेकानेक लेखकांच्या साहित्यकृती या गोंडवाना विद्यापीठानं अंतर्भूत केलेल्या आहेत. त्या साहित्यकृतींमध्ये दया पवार असतील, त्यानंतर आणखीन अशाच प्रकारचे लेखक जे आहेत ते त्या यादीमध्ये मला दिसले. त्यामुळे साहित्यापासून विद्यार्थ्यांना वंचित केला आहे हा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. आमच्या अभ्यास मंडळाने जे दोन पेपर ठेवायला पाहिजे होते त्यापैकी एक पेपर ठेवला, परंतु अभ्यास मंडळाला मी नुकतंच आदेशित केलेलं आहे की आपण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त साहित्य कसं शिकवता येईल याकडे लक्ष द्यावं आणि अभ्यास मंडळाच्या अध्यक्षांच्या आणि सदस्यांच्या विवेकानुसार त्यांना तर एका पेपरच्या ऐवजी दोन पेपर करायचे असतील तर ते सुद्धा संपूर्ण स्वातंत्र्य त्यांना राहील असं मी त्यांना सूचित केलेलं आहे. त्या स्वातंत्र्याचा ते वापर करतील आणि जर त्यांना ते दोन पेपर ठेवायचे असतील, अधिकचं साहित्य विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपलब्ध करून द्यायचं असेल तर अशा प्रकारची व्यवस्था ते विद्यापीठामध्ये करतील अशी मला आशा आहे.
सर, प्राध्यापकांनी आरोप केलेला आहे मराठी साहित्य हद्दपार होते, कुलगुरू म्हणून आपलं यावर काय मत आहे?
मराठी साहित्य हद्दपार होत नाहीये, याचं कारण त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये कुठल्या प्रकारचं मराठी साहित्य अंतर्भूत केलेलं आहे याची यादी मी स्वतः वाचलेली आहे. त्यामध्ये अगदी दया पवारांपासून ते आमच्या स्थानिक लेखकांपर्यंत सर्व लेखकांचं साहित्य अंतर्भूत करण्यात आलेलं आहे अशी माझी स्वतःची माहिती आहे.
सर, धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर प्राध्यापक संघटना, प्राध्यापक पदभरती यांनी आरोप केलेला आहे, विद्यापीठामधून मराठी साहित्य विषय हद्दपार झाल्याचा आरोप केलेला आहे, मात्र त्यावर कुलगुरू यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.